हो, कळलं सगळ्या. माशाचं जेवण होतं ते जेवले आणि झोपच यायला लागली, म्हणजे लिटरली ते. आणि तू जातेस चिकू काढायला? Welcome to Saachi Aai आणि
Barechkahi.
नमस्कार मंडळी, आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ अपलोड केला आहे. जरा साचीची तब्येत ठीक नव्हती, तिला ताप येत होता, थोडं व्हायरल इन्फेक्शन झालेलं, त्यामुळे काही शूट करायचा आणि जे शूट केलेलं ते एडिट करायचा मूड होत नव्हता. पण आता ती पुन्हा मस्त खेळायला लागलेली आहे, म्हणून मग म्हटलं आपणही कामाला लागूया. तर हा जो व्हिडिओ आहे तो आम्ही माहेरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. आम्ही मस्तपैकी गरमागरम चहा आणि पोहे खाल्ले आणि मग बाहेर बघितलं तर वातावरण खूपच छान होतं, म्हणून मग बाहेर फेरफटका मारायला आलो. तसं बघायला गेलं तर कोकणातली प्रत्येक सकाळ ही रम्यच वाटते. सूर्याची कोवळी किरणं अंगावर पडू लागलेली, शांत वातावरण, त्यातच पक्ष्यांचा किलबिलाट, सगळं कसं असं मनाला प्रसन्न करणारं अगदी मनमोहक वातावरण होतं. अशा या वातावरणात आम्ही सकाळचा फेरफटका मारत होतो. साचीलाही अनेक गोष्टींचं कुतूहल होतं. तिच्या प्रश्नांची उत्तरं देत तिला आजूबाजूच्या परिसराची ओळख करून देत होतो. आमच्या बागेत बरेच झाडं, फुलझाडं आहेत. माड, आंबा, फणस, चिक्कू, पपई, केळी, तसेच अनेक फुलझाडंही आहेत. हे सगळं तिला दाखवत होतो. मध्येच आम्हाला आम्हाला एक छोटासा पपईही सापडला, पिकलेला, एकदम छोटासा होता. तो काढला, थोडा वेळ फेरफटका मारला आणि मग घरात आलो.
आंबे कुठे आहेत?
कुठं आहे आंबा दाखव तू. आहेत आंबे?
नाही.
अननसचं झाड दाखव. अननसचं झाड कुठे आहे? अननसचं झाड कुठे आहे दाखव मला. कुठे आहे? तिकडे आहे. आ, अननस आहे हात. नमस्कार, मी सोनल Saachi Aai आणि बरंच काही आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात सर्व? I hope सर्व मस्त मजेत असाल. आम्ही मस्त मजेत आहोत. तर आता संध्याकाळची वेळ आहे, एक पाच वाजलेले आहेत. चहा वगैरे पिऊन बाहेर अंगणात आलेले आहेत. ॲक्च्युली इथे आलं की साची इथे बाहेरच यायला मागते, तिला खूप आवडतं, कारण का आजूबाजूचा परिसर खूप मोठा आहे, खेळायला कसं हवं तसं इकडे तिकडे धावायला मिळतं. सो ती बाहेर बाहेर बाहेरच चल म्हणत असते सारखी. सकाळी बघितलं बाहेरच, आता आपण बाहेर आहोत. तर सकाळनंतर काही शूट केलं नाही. मग मस्तपैकी असं माशाचं जेवण होतं ते जेवले आणि झोपच यायला लागली, म्हणजे लिटरली कंट्रोलच झाले नाही, डोळे असे मिटायलाच लागले. सो एक झोप काढली, आता चहा वगैरे करून बाहेर आलेलो आहोत. तर आता झाडाला चिक्कूही खूप लागलेले आहेत, तर सगळे तिकडेच गेलेले आहेत चिकू काढायला. तर चला आपण पण जाऊया.
मी इथंच थांबू आणि तू जातेस चिकू काढायला? तुला येत एकटी झालीस? काय काढते? काहीतरी आणायचं तरी कलेक्ट करायला. काय आहे ते? मँगो नव्हे तो शोनू, चिक्कू आहेत. हम्म, चिक्कू.
मग वरूनच मिळणार सगळे. चढून मला हे फक्त इथले फक्त मिळतील.
खूप चिक्कू लागलेले आहेत. I don't know तुम्हाला दिसतंय की नाही, पण मला इथून दिसत आहेत. हे बघा.
कणकवलीला आलीस तू?
काय?
कणकवलीला आली
हम्म.
हे फक्त इथले मिळतील. नको, काठीनेच काढतो ना.
सावकाश काढा.
घळ घेऊनच काढा, उतरा.
तेच बघितले.
साची तिकडे नको, इकडे.
हे बघ, हे बघ, हे बघ किती काढली.
हे चिक चिक आहे, चिक आहे, चिक आहे बाळा, चिक लागणार, चिक लागणार, चिक लागणार, चिक लागणार.
ठीक आहे ठीक आहे, हात नको लावूस त्याला.
तो आता काय करतायत मला पोटात होईल.
असं नाही, गडग्यावरती हो.
गडग्या चढून मिळणार,
कशी
हे बघा किती
गडग्यात चढून मिळणार नाही ते.
भरपूर चिक्कू लागलेले आहेत बघा.
आणि सगळी पडलेली आहे.
पडली?
पडले
खूपच आहेत, खूप. बाप रे.
चांगला डुंगर.
तसं तरच चढणार की बाई.
नको नको, चढून नंतर काढणार कसं?
आज मुंगे बघा हो, मुंग्या.
त्यांना म्हणजे ह्या फांदीवर चढलो ना
नको, ती फांदी काय हे आहे?
मी बघणार.
हे काय नको.
ए काय करतेस?
फांद्या चढलं तरी वरचे सगळे
काठीने कचरा.
हे बघ वर ढेंगा वर बघ किती आहे.
किती आहे गं बाई ते. खूपच आहेत ना हो. तेव्हा इकडे बघ कसं लागले ते.
इकडे स्टूल माझी उंची पुरत.
दगड कशाला टाकते इकडे तिकडे? टाकू नको, डोक्यात उडेल. केस आजच धुतलेत बाळा.
दगड टाकतो याची फांदी खाली घे.
सावकाश सावकाश.
कैऱ्याही खूप लागले, कैऱ्याही खूप लागलेल्या आहेत झाडाला.
माझ्या चप्पल वरतीच पडला.
पपई पण खूप आहेत.
तू तू ते मम्मीने पाडलेलं काल.
आहे ते छोटा पपई.
थांबा आधी.
सकाळी जो पपई दाखवला तो याच्या बाजूलाच होता, छोटासा पिकलेला.
थांबा.
सो आता आम्ही वर जातो. ॲक्च्युली आमचं घर आहे ते दुमजली आहे. हे जे खूप चिक्कू जे लागलेले ते वरतीच खूप आहेत, ते तिथनं ॲक्सेसिबल आहेत, तिथनं काढता येतील बेटर, असे व्यवस्थित काढता येतील वरून. सो आता वर जातो आहोत. कशी ओरडते अम्मा?
साची साचीच्या हातात आहे.
अंगावर येते.
कशी ओरडते अम्मा? कशी?
अंगावर
हे आज काढलेले चिक्कू जेवढे शक्य होते, म्हणजे जसे जे इझिली काढता आले तेवढेच काढले. तरी नाही म्हटलं तरी तीस एक चिक्कू मिळाले.
हे दे.
काय करते ते?
हे पण
पत येते येते पत थांब. सो चिक्कू काढून झालेले आहेत. तीस एक चिक्कू काढले, सगळे नाही काढले, अजून आहेत भरपूर, पण ते असे इझिली काढण्या काढता येण्यासारखे नाही आहेत. त्याला असं ते असे खूपच असे लांब लांब आहेत, वरून पण नीट काढता आले नाहीत. कोणतरी अनुभवी माणूसच पाहिजे त्याला काढायला, उगीच पडायची बिडायची भीती, म्हणून मग तीस एक काढले. आणि आता साची खेळतीये.
साची दाखव.
ठीक आहे साची. हो कळलं सगळ्यांना कणकवलीला आलेस ते. हाय, सगळ्यांना कळलं कणकवलीला आलेस ते. कोकणात आलं आणि आंबा नाही खाल्ला असं होणार नाही. कोकण आणि आंबा हे नातं अतूट आहे. सीझनचा पहिला आंबा. हां साची कुठे? वा वा, साची पण खाते सीझनचा पहिला आंबा खाते साची. साचीचा काल खाऊन झालाय सीझनचा पहिला आंबा, आहे की नाही?
बघा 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 आई बघ गं.
अय्या चमच्याने खाते, वा, हाताने खाते, भात हाताने खाते साची. अरे वा. माहेरी आलं की हे एक बरं असतं. लहान मुलाला काय हवं नको ते पाहायला आजी आणि मावशी ही दोन हक्काची माणसं असतात. तर आजचा vlog इथेच थांबत आहे. vlog जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा.